संख्या वाचन आणि स्थान. तर आज आपण संख्या स्थान पाहणार आहोत. फक्त संख्या स्थान म्हणजे कसं असतं, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 अब्ज असं पुढे संख्या वाढत जातात. तर एकक म्हणजे काय असतं, एक अंकी संख्या कोणती बी, आणि पहिलं स्थान कुठून, उजवीकडून संख्येचं सुरू होणार. समजा आपण ही संख्या घेतली, ही संख्या, तर इथून काय असतं माहिती आहे का, 8895. पण ह्याची सुरुवात काय होते माहिती आहे का, उजव्या अंकाकडून सुरुवात होते. म्हणजे कसं तरी एकक, दशक, शतक, हजार हे जसं आपण सराव करतो तसं आपला सराव वाढून जातं आणि सरावामधून आपल्याला चांगल्या प्रकारे येतं. तर ह्याला काय असतो 8895. मग ह्याचं एकक स्थान कोणतं आहे 5, दशक स्थान कोणतं आहे 9, शतक स्थान कोणतं आहे 8. शतक स्थान, शतक म्हणजे काय 1 100, मग ही 800 आहे, बरोबर आहे. त्याला काय लावायचं 800, बरोबर आहे का, वर एक मात्रा शे, मग असं लिखाणात असतं. तर हे एकक, दशक स्थान, शतक, हजार अशा प्रकारे वाचन असतं. आणि आपण 10,000ची संख्या घेऊ, एकक, दशक, शतक, हजार, 10,000 हे नवीन स्थान होतं. स्थान कुठून वाचतात, उजवीकडून डावीकडे वाचत जायचं असतं. आणि लिखाण करताना आपण कसं करतो, डावीकडून उजवीकडे. अशा प्रकारे गुंतागुंतीचे आपल्या संख्येमध्ये प्रकार असतात. आपण पुढे पाहणारच आहोत. तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.